मिटर रिकॅलिब्रेशन सेंटर चालकांकडून वाहन तपासनीस निरीक्षक आरटीओच्या संगनमताने जीएसटी घोटाळा होत असून मीटर रिकॅलिब्रेशनमुळे रिक्षा चालकांची आर्थिक पिळवणूक होऊन त्यांना मनस्ताप सहन करावा लागत असल्याचा आरोप रिक्षा टॅक्सी चालक मालक असोसिएशनने केला असून नियमबाह्य मिटर रिकॅलिब्रेशन तात्काळ थांबवून चौकशी करण्याची मागणी संघटनेने केली आहे. मिटर रिकॅलिब्रेशन घोटाळ्याबाबत कल्याणमध्ये रिक्षा चालकांनी आरटीओ कार्यालयाबाहेर निदर्शन करत उपप्रादेशिक परिवहन अधिकारी आशुतोष बारकुल यांना निवेदन दिले आहे. मिटर रिकॅलिब्रेशन करतेवेळी जीएसटी भरून बिल बंधनकारक करावे तसेच निर्देश द्यावे, याची दखल न घेतल्यास रिक्षा चालकाच्या फसवणूक व लूटविरोधात शासन परिवहन आयुक्त, आर्थिक गुन्हे अन्वेषण विभाग, ग्राहक मंच सक्षम यंत्रणेकडे तक्रार करून दाद मागू व तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा रिक्षा संघटनेने दिला आहे. यावेळी रिक्षा टॅक्सी चालक मालक असोसिएशनचे अध्यक्ष प्रणव पेनकर यांच्या मार्गदर्शनाखाली कार्याध्यक्ष संतोष नवले यांच्या पुढाकाराने आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाला मोठ्या संख्येने रिक्षा चालक आंदोलनात सहभागी झाले होते. दरम्यान याबाबत उपप्रादेशिक परिवहन अधिकारी आशुतोष बारकुल यांना विचारले असता त्यांनी मात्र हे आरोप फेटाळून लावले आहेत. असा कोणताही घोटाळा परिवहन विभागामार्फत झाला नाही. मिटर रिकॅलिब्रेशन हे हिरा रिकॅलिब्रेशनमार्फत होते. या सेंटरला पावत्या देण्याबाबत नोटीस पाठवली आहे. याबाबत रिक्षा चालकांना तक्रार असेल तर त्यांनी जीएसटी काउन्सिलकडे तक्रार करावी असे सांगितले.
मला वाटतं 18 ते 22% GST आहे त्याच्यावर. पण जीएसटीच्या म्हणजे आमचे 150 रुपये ते जास्त घेत आहे ना आमच्याकडनं जीएसटीचे पैसे, पण त्याचे जीएसटी घेत आहे, आम्ही भरतोय शासनाला 700 रुपये, आमचे रिक्षा चालक आहे त्यांना पण देत आहे, मग त्याची आम्हाला त्याची पावती द्यायला पाहिजे ना. आज आपण एखाद्या दुकानात जातो, आम्ही बिल घेतो, तर बिल घेताना जीएसटी लागून बिल येतं ना, ते आम्हाला कुठल्याही या 12 मीटरवाल्यांनी दिलेलं नाही आहे. या आज मी 12 ह्या याच्यासाठी आम्ही गेले 10 दिवस मी श्री उपप्रादेशिक अधिकारी कल्याण बारकुल साहेब यांच्या मी कानावर टाकत आलो का आम्हाला कुठल्या प्रकारची जीएसटीची पावती आणि पक्का बिल देत नाही. आम्ही तुम्ही यांना ह्या मीटरवाल्यांना यांना परवानगी दिली, कुठल्या आधारे दिली याचंही पत्र आम्ही दिलं, याची कुठली आम्हाला माहिती दिलेली नाही आहे. काही काही की ह्या मीटरवाल्याने आमच्या काही रिक्षा चालकांची गेल्या वेळेस जेव्हा आम्हाला मीटरचं 23 झालं होतं, काही लोकांनी याची तेव्हाही फसवणूक केली होती, त्याच मीटरवाल्याने याच्यामध्ये त्यांनाच वापस परवानगी देण्यात आली प्रशासनाकडून. तर याचा आम्ही जाहीर निषेध करतो, याच्यावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे. आणि ते जीएसटीचं बुडवलेलं आहे शासनाचा, आणि आमच्या जीएसटी आम्हाला ती पावती देत नाही, तेव्हासाठी आम्ही आमचे रिक्षा चालक मला वाटतं कल्याण शहर कोकण रिक्षा टॅक्सी महासंघ गप्प बसणार नाही. या विरोधात त्यांनी हा घोटाळा केलाय, याच्यावर कायदेशीर कारवाई होत नाही तेव्हा सर आम्ही प्रणव दादा पेनकर यांच्या नेतृत्वाखाली जे जे आंदोलन करण्यात येईल ते ते आम्हाला उद्या मोर्चा करण्याची वेळ आली तरी चालेल, त्या काही वेळेस आम्हाला रिक्षा बंद करण्याची वेळ आली तरी चालेल, ती आम्ही करू. आम्ही हेच सांगू शकतो का आम्हाला आज लुटायचं, फक्त लुटायचंच बाकी राहिलेले, कपडे काढायचेच बाकी ठेवलेले, फक्त पैसे फक्त पैसे लागतात इथे.
Bureau report, Janshakti, Kalyan.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.